खास डब्यासाठी झटपट होणारी आज आपण इथे मेथीची भाजी बनवून तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होते, झटपट बनवून तयार होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. दरवेळेस डब्यामध्ये काय द्यायचं, मुलांना काय द्यायचं, नवऱ्याला काय द्यायचं हा प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न असतो. तर आणि त्याच्यामध्ये सुद्धा सकाळी उठून घाई गडबडीत पटकन काहीतरी झालं पाहिजे असंच प्रत्येकीला वाटत असतं. तर त्याच अनुषंगाने आज इथे मी झटपट होणारी अशी मेथीची सुकी भाजी करणार आहे, जी की झटपट बनवून तयार होते. फक्त तुम्हाला रात्री मेथी निवडून ठेवण्याचं काम आहे. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर मेथीची कोरडी भाजी तयार करण्यासाठी इथे मी एक जुडी मेथी घेतलेली आहे आणि ती छानपैकी तिची पानं अशी निवडून घेतलेली आहे आणि एका चाळणीमध्ये काढून घेतलेली आहे. तर आता ही मेथी आपण छानपैकी धुवून घेऊयात. मेथी छान स्वच्छ धुवून झाली की इथे एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तो आता बारीक बारीक आपण चिरून घेऊयात. आता इथे साधारण 4 ते 5 मोठ्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ह्या आपण सोलून घेऊयात. आता ह्या लसणाच्या पाकळ्या सोलून झाल्या की ह्याचे असे बारीक बारीक आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. तर आता कांदा आणि लसूण छानपैकी असा चिरून झालेला आहे. तर आता आपण भाजी फोडणीला टाकून घेऊयात. तर इथे गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी मी ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारण 1 चमचाभर तेल मी गरम होण्यासाठी सुद्धा ठेवलेलं आहे. तेल सुरुवातीला छानपैकी गरम होऊन देऊयात आपण. आता तेल छान गरम झालं की यामध्ये 1 चमचाभर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडलीच पाहिजे तरच फोडणी खमंग बसते, अन्यथा फोडणी खमंग बसत नाही. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालते. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि हा जो आपण लसूण कट करून घेतलेला आहे तो घालूया. थोडासा लालसर रंगावरती हा लसूण आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मस्त, हे बघा लसूण आता छानपैकी थोडासा लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे. लालसर व्हायला सुरुवात झाली की यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा.
मस्त. आणि कांदा सुद्धा छान गुलाबीसर रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा गुलाबीसर रंगावरती परतून झाला की यामध्ये पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर चवीनुसार यामध्ये लाल तिखट घालायचं, तुम्हाला कितपत तिखट हवंय त्या हिशोबाने. आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊयात आणि साधारण 2 मिनिटं अजून परतून घेऊयात. 2 मिनिटं हे परतून झालं की आता यामध्ये ही जी आपण धुवून घेतलेली मेथी आहे ह्याच्यातलं पाणी संपूर्णपणे निथळवून घ्यायचं आहे आणि ही मेथी आपण यामध्ये घालून घेऊयात. भरपूर सारी मेथी आहे, पण कढईभर मेथी आहे, पण जशी जशी ही परतत जाईल तशी तशी ह्याची क्वांटिटी कमी होत जाते. तर आता हे छान मिक्स करून घेऊयात आपण.
तर ही जी मेथीची भाजी आहे ना, अतिशय चवीला सुंदर लागते. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि सहज सार होणारी आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे, जरूर करून बघा. तर बघू शकाल इथे तुम्ही, मेथी आपण घातल्यानंतर अक्षरशः म्हणजे कढईभर होती आणि आता जसं जसं ही मेथी शिजायला सुरुवात होते, कोणतीही पालेभाजी असू देत, श्रिंक व्हायला सुरुवात होते. हे बघा. आणि आता आपण असंच साधारण 2 मिनटं तरी अजून ही मेथी छानपैकी परतून घेऊयात. फार वेळ लागत नाही ही भाजी तयार करण्यासाठी, खूप कमी वेळ लागतो आणि मेथी निवडलेली असेल ना तर झटपट बनवून तयार देखील होते. तर आता हे 2 मिनिटं आपलं परतून झालेलं आहे. तर आता काय करायचं, यावरती झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून मीडियम आचेवरती छानपैकी ह्याच्यात 2 वाफा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे साधारण 2 वाफा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण चेक करूयात. आहा, क्या बात आहे, का सुंदर सुगंध येतो ह्या मेथी शिजल्याचा सुद्धा ना. हे बघा काय सुरेख दिसतीये भाजी आपली, बघू शकाल इथे तुम्ही. आणि अगदी सोपी आहे, कोणालाही सहज करता येईल अशी ही भाजी आहे. मस्त शिजलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही.
तर इथे ही आपली खास डब्यासाठी सुद्धा देण्यासाठी ही मेथीची भाजी बनवून इथे तयार आहे.
तर अशा पद्धतीने ही मेथीची भाजी आपली इथे बनवून तयार आहे. अतिशय सुंदर लागते चवीला, झटपट बनवून तयार होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपण पटकन काहीतरी शोधत असतो, पटकन झालं पाहिजे, तर ही भाजी तुम्ही नक्कीच करू शकता आणि मुलांना आणि नवऱ्याला सुद्धा ही डब्यामध्ये देऊ शकता. अतिशय झटपट होते, करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.